सोयाबीन संदर्भात आपण केलेले आंदोलन चांगलेच गाजले होते, तर आपली यापुढची भूमिका काय असणार?
सोयाबीनच्या संदर्भात गेले अनेक दिवस आम्ही शेतकरी संघटना म्हणून आणि मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष, सकल मराठा समाज आणि शेतकरी संघटनेचं प्रतिनिधित्व करतोय. त्यामुळे आम्ही गेले अनेक दिवस पाहत होतो सोयाबीनची एफ आर पी जी आहे किमान आधारभूत किंमत ती चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि बाजार समितीमध्ये असेल त्याचप्रमाणे इतर ठिकाणी ज्या ठिकाणी सोयाबीनची खरेदी केली जाते, मग फार्मर प्रोड्युसर कंपन्या असतील, त्याचप्रमाणे इतरही मिल ज्या आहेत त्या ठिकाणी सोयाबीनला बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये आणि ओलं सोयाबीन असेल तर अडतीस रुपयाने देखील खरेदी होत होती आणि या प्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे शेतकऱ्यांची लूट होत होती. हे आमच्या लक्षात आलं आणि शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करत असताना शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं ही आमची जबाबदारी आहे. त्या एफ आर पीचा अभ्यास केल्यानंतर किमान आधारभूत किंमत जी आहे ती चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आहे आणि त्याच्यामागे कडता देखील दोन किलो कापला जातो. तर हा कडता पण आपण कापू नये, त्याचप्रमाणे एफ आर पी नुसार प्रति किलोला आपण एकोणपन्नास रुपये दर द्यावा ही आम्ही प्रमुख मागणी त्या ठिकाणी केली आणि स्टिंग ऑपरेशन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी केलं आणि त्याला चांगला शेतकऱ्यांचा प्रतिसाद देखील मिळालेला आहे. त्यानंतर सोयाबीनच्या किमतीमध्ये दोन तीन रुपयांनी वाढ झाली, परंतु अजून देखील काही ठिकाणी एकोणपन्नास रुपये प्रति दराने किलो दराने सोयाबीन खरेदी केलं जात नाही. त्या संदर्भात आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीशी बोललेलो आहोत, कृषी अधिकाऱ्यांशी बोललोय, पणन संचालकांशी बोलणं झाले. नाफेड मार्फत आपण जुन्नर, आंबेगाव असेल, पुणे जिल्ह्यातील जेवढ्या कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत नाफेडने त्या ठिकाणी खरेदी केंद्र चालू करावीत आणि एकोणपन्नास रुपये दर हा सरकारने जाहीर केला आहे किमान आधारभूत किंमत, त्या किमान आधारभूत किमतीच्या आधारे त्या ठिकाणी खरेदी केली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आज सोयाबीनची तुम्ही परिस्थिती जर पाहिली तर एक एकरला एक एकरला सोयाबीन सातशे आठशे किलो होते. चांगली जमीन असेल तर त्याचे ॲव्हरेज आहे चांगलं, परंतु सर्व जमिनी काही चांगल्या नाही. काही जमिनी हलक्या असतात, काही जमिनीला चांगली खतं असतात, काही त्यामुळे सरासरी जर आपण पाहिलं सातशे आठशे किलो सोयाबीन एकरी होते चांगलं असेल तर. आणि मग त्याचा उत्पादन खर्च इतक्या मोठ्या प्रमाणात वाढला आहे, मजुरी वाढलेली आहे, खतं औषधं असतील, तणनाशकांचे रेट वाढले, ट्रॅक्टरची मजुरी, ट्रॅक्टरचं रोटर नांगरणीचे दर वाढले आणि हे सर्व करून चार महिन्यानंतर ते सोयाबीन काढल्यावर कमी दराने जर विक्री झाली तर त्या शेतकऱ्याची उपजीविका भागवणं देखील शक्य होणार नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या जो जीवनाचा आर्थिक जीवनाचा जो भाग आहे सोयाबीन, आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये विचार जर केला गेला, वरील जो आपला आदिवासी भाग आहे त्या भागामध्ये सर्वाधिक सोयाबीनचं उत्पादन घेतलं जातं. त्यानंतर जुन्नरच्या इतर भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी सोयाबीनची पेरणी केली, कारण इतर जे तरकारी माल आहेत त्या तरकारी मालाला भांडवल मोठ्या प्रमाणावर लागतं आणि पावसामध्ये अनेक नुकसान देखील होतात. म्हणून शेतकऱ्याला एक खात्रीचं पीक कमी दिवसामध्ये म्हणून सोयाबीन का पाहिलं आणि ह्या सोयाबीनच्या दरासंदर्भात शासन अशा प्रकारे शेतकऱ्यांची हेळसांड करत असेल तर शेतकरी संघटना कदापि हे सहन करणार नाही. आणि ह्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो, जर दोन दिवसामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीने खरेदी केंद्र चालू केले नाही पुणे जिल्ह्यातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी, तर आम्ही जुन्नर तालुक्या आपल्या जुन्नरमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्यासमोर रस्त्यावर आम्ही सोयाबीन ओतून सरकारचा त्या ठिकाणी जाहीर निषेध करणार आहे. तोंडावर निवडणूक आलेल्या आहेत, त्यामुळे सरकारने विचार करावा की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर आपण योग्य निर्णय घेतला तर आपण शेतकरी तुम्हाला पूर्ण संधी देतील, अन्यथा शेतकरी आता इथून पुढे शेतकरी हा हुशार झालेला आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत जो योग्य निर्णय घेईल शेतकऱ्यांचं, कारण इथून मागच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर लूट झाली, शेतकऱ्यांना फार मोठा अन्याय झालाय, परंतु शेतकऱ्यांची मुलं शिकलेली आहेत, शेतकऱ्यांच्या मुलांनी शिक्षण घेतलंय, शेतकऱ्यांना आता कळायला लागलंय आपलं कोण आणि परकं कोण. जर तुम्ही शेतकऱ्याला एका बाजूला शेतकरी राजा म्हणायचं आणि त्या शेतकऱ्यालाच भिकारी करायचं, ही पद्धत आता चालणार नाही. इथून मागच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी प्रचंड कष्ट केले, परंतु त्या कष्ट करत असताना त्या शेतकऱ्याच्या कष्टाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा दाम मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची आज परिस्थिती अतिशय दयनीय आहे. आज जर सोयाबीनला दर मिळाला त्या माध्यमातून शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधरेल, आर्थिक परिस्थिती जर सुधरेल तर घरामध्ये आर्थिक सुबत्ता येईल, मुलांना योग्य शिक्षण देता येईल आणि मुलांची लग्न होतील. आज जर आपण पाहिलं, आपण अनेक ठिकाणी पाहतो शेतकऱ्यांच्या मुलांना मुली देत नाही किंवा लोक म्हणतात शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळतात शेती करत असताना. जर शेतकऱ्याला पैसे मिळतात, जर शेतकऱ्याला त्याची आर्थिक जर बाजू चांगली असेल तर लग्नासाठी शेतकऱ्याच्या मुलांना मुली का मिळत नाही? कारण त्या मुलींना सुद्धा माहिती आहे का शेतकरी शेतकरी शेती करत असताना कष्ट करतो, माल पिकवतो, शेतमाल पिकवतो आणि तो जर माल बाजारपेठेमध्ये गेला तर त्या मालाला भाव मिळत नाही. आणि तो भाव मिळत नसल्यामुळे अनेक त्यांनी ती शेती करत असताना, आपले वडील शेती करत असताना त्यांनी पाहिलेलं आहे, त्यांचं कष्ट पाहिलेलं आहे आणि त्या कष्टातून जर मोबदला काही मिळत नसेल तो शेतकरी हताश होतो, निराश होतो आणि म्हणून मुली आज शेतकऱ्यांच्या मुलांशी लग्न करायला थोडंसं नकार देत आहेत. आणि ही जर परिस्थिती बदलायची असेल तर शेतकऱ्यांच्या मुलांनी देखील लक्षात घ्या, तुमच्यासाठी कोण लढतंय, तुमच्यासाठी कोण झटतंय याकडे तुम्ही लक्ष द्या. आम्ही रात्रंदिवस तुमच्यासाठी प्रयत्न करतोय, रोज अनेक आंदोलन चालू आहे. काल देखील आम्ही पिंपळगाव खडके येथे दुधाला प्रति किल प्रति लिटरला चाळीस रुपये दर मिळावा, कुठलाही अनुदान आम्हाला नको, आम्हाला डायरेक्ट चाळीस रुपये दराने त्या ठिकाणी खरेदी झाली पाहिजे. उसाला पस्तीसशे रुपये भाव मिळावा म्हणून आमचे सहकारी मार्गदर्शक त्या ठिकाणी प्रभाकर शेठ बांगर उपोषणाला सात दिवस बसले होते, त्या उपोषणाला सोडायला आम्ही गेलो होतो त्या ठिकाणी. म्हणजे असे अनेक आंदोलनं आपल्यासाठी आम्ही करत आहोत. सोयाबीनचा विषय देखील तुम्हाला बेचाळीस रुपयांनी तुम्ही सध्या सोयाबीन विक्री करत आहे, कुणी आवाज उठवला? कुणीच उठवला नाही, कुठल्याही राज्यकर्ता त्या बाबतीत बोलला नाही. पण शेतकरी संघटना म्हणून आम्ही आवाज उठवला. आजही पंचेचाळीस सेहेचाळीस रुपये दराने आता खरेदी चालू केली. अजून दोन चार दिवस तुम्ही थांबा, एकोणपन्नास रुपये प्रति किलो दर मिळवून देण्याची जबाबदारी शेतकरी संघटनेची आणि आमची. परंतु हे सर्व करत असताना शेतकऱ्यांची मुलं असतील, शेतकरी असतील, आपण सर्वांनी एक लक्षात घ्या, शेतकरी संघटना तुमच्यासाठी काम करत आहे. आपण सर्वांनी शेतकरी संघटनेचे जे आंदोलन असतील, शेतकरी संघटनेचे जे काही उपक्रम असतील त्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा आणि आपण आपली ताकद सरकारला त्या ठिकाणी दाखवून देऊ. आपण कुठल्याही प्रकारची चुकीची मागणी सरकारकडे करत नाही.
जे आमचं आहे ते आम्हाला द्या. आम्ही कधी म्हणणार नाही की जे आमचं आहे ते आम्हाला द्या, दुसऱ्याचं ते आम्हाला द्या. शेतकरी हा राजा आहे, हा जगाचा पोशिंदा आहे. आम्ही शेतमाल पिकवतो आणि शहरातले लोक असतील किंवा इतर ते आपले भाऊच आहेत, परंतु त्या मालाचा योग्य दर मिळावा, शेतकऱ्याच्या कष्टाचं मोल व्हावा, ही प्रमुख अपेक्षा आमची आहे. गेली दोन वर्ष विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊसाला चांगला दर मिळावा म्हणून आम्ही अनेक वेळा त्या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेतली. साखर कारखान्याच्या चेअरमन साहेब असतील, त्यांचे संचालक मंडळ असतील, अधिकारी असतील, यांच्याशी चर्चा केली. दोन वर्ष तुम्हाला ऊसाला दर चांगला मिळतोय. हे शेतकरी संघटनेचं यश आहे. आपण देखील यामध्ये सहभागी व्हावं, आपण देखील शेतकरी संघटनेला पाठिंबा द्यावा ही शेतकरी बांधवांना मी विनंती करतो. आणि सोयाबीनच्या बाबतीमध्ये दोन दिवसात जर एकोणपन्नास रुपये खरेदी कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, फार्मर प्रोड्युसर कंपन्या असतील व पणन महासंचालक असतील यांना मी सांगतोय, आपण जर दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी खरेदी केंद्र चालू केलं नाही, आम्ही रस्त्यावर सोयाबीन विकू. आणि आतापर्यंत आपण जेवढ्या जेवढ्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना खरेदीसाठी त्या ठिकाणी निविदा दिल्या, खरेदीसाठी परवानगी दिली, कांदा असेल, सोयाबीन असेल व इतर काही जे शेतमाल असतील, कोणत्या दराने खरेदी केले, आज किती माल शिल्लक आहे, याची सर्वांची चौकशी येत्या काळामध्ये मी जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी करणार आहे. या बाबतीत देखील मी कृषी अधिकाऱ्यांना आपल्या मार्फत त्या ठिकाणी सूचना निवेदन करतो, विनंती करतो की आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी सोयाबीनची खरेदी चालू करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.